नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या एकवीस एप्रिल वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी घरातील स्त्रिया ज्या आहे ते व्रत करत असतात, वडाच्या झाडाची पूजा करत असतात. वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी या विशेष तिथीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आपल्या अखंड सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी दरवर्षी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करत असतात आणि या दिवशी नववधू जी लग्नातली साडी असते ती घालून या वटसावित्रीची पूजा करत असतात. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व वटपौर्णिमा हे व्रत केले जाते. म्हणून या पौर्णिमेला वटपौर्णिमा व वटसावित्री पौर्णिमा असं म्हटलं गेलेलं आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी घरातील सुवासिनी स्त्रिया आहेत त्या आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं व जन्मोजन्मी हाच पती आपल्याला मिळावा आणि त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी न याव्या, त्यामुळे वडाच्या झाडाला दूध आणि त्याचबरोबर जल अर्पण करत असतात. म्हणून आजच्या दिवशी तुम्हाला म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला असा एक अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे ज्यामुळे तुमच्या घराची, मुलाची भरभरून प्रगती होईल आणि पतीच्या जीवनामध्ये ज्या अडचणी येत असेल ह्या अडचणी कमी होतात. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला गाईच्या पायाखालची जी माती आहे ती माती घरामध्ये आणायची आहे आणि अशा ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे ज्यामुळे पतीची, मुलाची आणि घराची जी प्रगती आहे ती भरभरून होते आणि घरामध्ये जे सात पिढ्याचे दारिद्र्य आहे हे कमी होते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी अखंड स्वरूपात तुमच्या घरामध्ये वास्तव्य करेल आणि तुमची जी काही इच्छा आहे ही रात्रीतून नक्कीच पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी या दिवशी वडाचे झाड जे आहे, जे जुने झाड आहे किंवा ज्याला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहे, ज्याच्या मुळ्या हा अखंड स्वरूपात पसरलेल्या आहेत, त्या झाडाची पूजा केल्याने आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभत असते. म्हणून याच वडाच्या झाडाची पूजा नक्की करावी. तर पहा, वडाच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू आणि ब्रह्मा विष्णू महेश हे जे त्रिदेव आहेत यांचा वास असतो आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी जे खोड आहे किंवा मुळे आहेत त्यामध्ये माता लक्ष्मी यांचा वास असतो. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शृंगाराच्या ज्या काही वस्तू असतात तर त्या वडाच्या झाडाखाली नक्कीच अर्पण कराव्या. आणि एका कलशामध्ये कच्चे दूध घ्यायचे आहे, साखर घ्यायचे आहे आणि हे तुम्हाला वडाच्या झाडाखाली अर्पण करायचे आहेत. तर पहा, आपल्याकडे गाईला देवाचे भरपूर स्थान दिलेले आहे. कामधेनू गोमातेची पूजन केले जाते. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी जे देव आहे त्यांचा वास असल्यामुळे आपण जर गाईच्या पायाखालची जर माती घरात आणून अशा ठिकाणी जर ठेवली तर पतीचे जे नोकरीबद्दल असेल, व्यवसायाबद्दल असेल त्यामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. हिंदू धर्मशास्त्रानुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात. कोटी म्हणजे कोटी नव्हे तर प्रकार म्हणजे गायीमध्ये तेहतीस प्रकारच्या देवता वास करत असतात. या देवता आहेत बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार, हे मिळून एकूण तेहतीस होतात. हिंदू धर्मात गायीचं महत्त्व खूप मोठ्या प्रमाणात आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे. कारण प्राचीन काळापासून भारत हा एक कृषीप्रधान देश आहे आणि गाय ही या अर्थव्यवस्थेचा कणा मानली गेलेली आहे. भारतासारखे अनेक कृषीप्रधान देश आहेत, मात्र भारताला गायीला जेवढं महत्त्व दिलेलं आहे तितकेच महत्त्व भरपूर आपल्या समाजामध्ये. पौराणिक मान्यतेनुसार असं म्हटलं गेलेलं आहे. अशी आख्यायिकानुसार गाय हे विष्णुदेवाचे रूप आहे. गायी सर्व वेदमयी आहे आणि वेद गाय आहेत. भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान गोचरणातून मिळाले, म्हणून या गायीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. म्हणून आपल्याला गाईच्या पायाखालची माती आणून अशा ठिकाणी अर्पण करायची आहे किंवा ठेवायची आहे. ही ठेवल्यामुळे आपल्या घराची, मुलाची भरभरून प्रगती होते. सात पिढ्याचे जे दारिद्र्य आहे हे सुद्धा कमी होत असते. चला तर जाणून घेऊया गाईच्या पायाखालची माती आटल्यानंतर आपल्याला कुठे ठेवायची आहे. तर पहा, तुम्हाला जिथे गोशाळा आहे किंवा जिथे गाय आहे तर त्यांच्या पायाखालची आपल्याला माती घेऊन यायची आहे. आणि त्यानंतर घरामध्ये एक प्लेट किंवा वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये ही माती तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्यानंतर यामध्ये तुम्हाला जे शुद्ध गंगाजल आहे ते तुम्हाला जेवढी माती आहे तुमच्याकडे ज्याचे अकरा गोळे तयार होतील अशी तुम्हाला ही माती भिजवायची आहे. माती भिजवत असताना ही घट्ट मळावी आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे तुम्हाला तयार करायचे आहे. आणि त्यानंतर एक तुम्हाला पेपर घ्यायचा आहे. तर पहा, तुम्ही पेपर घेत असताना जो आपला न्यूजपेपर असतो तो कधीही चुकून घेऊ नका, कारण त्यावर जी बातमी असते ती चुकीची असते किंवा काही वेगळी असते. त्यामुळे तुम्ही चुकूनही ही जी पेपर आहे किंवा न्यूजपेपर आहे हा घेऊ नका. तुम्हाला इथे फक्त जिथे पांढऱ्या रंगाचा पेपर असतो ज्यावर काहीही लिहिलेले नसते हा पेपर तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यावर हे गोळे जे आहे ते ठेवायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आणि रात्री झोपल्यानंतर पती त्यांच्या उशीखाली तुम्हाला हे गोळे एका पुडीमध्ये बांधून ठेवायचे आहे आणि रात्रभर ही उशी तुम्हाला तशीच ठेवायची आहे. रात्रभर तुम्हाला हे जे गोळे बनवलेले आहेत हे असेच तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे गोळे एका पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली तुमच्या मनातील काही इच्छा आहे किंवा काही तुमच्या अडचणी आहेत हे पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. तर पहा, पिंपळाच्या झाडाखाली तेहतीस कोटी जे देव आहे या झाडावर वास करत असतात. त्याचबरोबर आपले जे पित्र आहे ते सुद्धा वास करत असतात आणि माता लक्ष्मी आणि त्याचबरोबर श्री हरिविष्णू हे सुद्धा वास करत असतात. म्हणून तुम्ही हे जे गोळे बनवलेले आहेत हे तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली नक्की अर्पण करावे. एक मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावावा, अगरबत्ती लावावी आणि दर्शन घ्यावे. आणि त्यानंतर तुम्हाला गाईलाही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर पहा, रात्रभर तुम्हाला मसूर डाळ आणि त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ भिजत ठेवायची आहे, ज्यामुळे ती लवकर भिजेल आणि गाईला खाण्यास जास्त याचा त्रास होणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला रात्रभर भिजवायची आहे. त्यानंतर तुम्हाला गुळपोळी तयार करायची आहे. आहे ती घट्ट मळायची आहे आणि त्यामध्ये गुळाचा खडा टाकून तुम्हाला गुळपोळी तूप लावून तयार करायची आहे. आणि त्यावर ह्या दोन्ही जी डाळी आहे, मसूर डाळ आणि हरभऱ्याची डाळ, ह्या दोन्ही डाळी तुम्हाला त्या पोळीवर टाकायची आहे. आणि तुम्हाला शुद्ध जल घ्यायचं आहे, गाईजवळ जायचं आहे, जिथे गाय आहे, गोशाळा आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि त्यानंतर गाईला तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे, पाठीवरून हात फिरवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. पाठीवरून जेव्हा तुम्ही हात फिरवत असता त्यावेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर गाईला हा नैवेद्य तुम्हाला खाऊ घालायचा आहे. आणि जे जल घेतलेलं आहे ते पहिल्यांदा सर्वात प्रथम तुम्हाला गाईच्या पायावर टाकायचा आहे, हळदी कुंकू लावायचा आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. खाऊ घालत असताना असा खाऊ घालायचा आहे की गाईने तुमचा हात चाटायला पाहिजेत, तरच तुमचे नशीब जे आहे ते लवकर बदलत असते आणि कळत न कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होत असतात. म्हणून तुम्ही गाईला ही वस्तू आवर्जून खाऊ घालावी, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य आहे ते कमी होतात आणि घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी राहत असते आणि आपले जे जे आपण पाप करत असतो ते नष्ट होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.